आता शेतकऱ्यांसाठी एक गोड बातमी आहे. आपण पाहतो की बऱ्याच वेळा जमिनीच्या सीमांवरून वाद निर्माण होतात, त्यामुळे जमिनीच्या मोजणीला प्राधान्य दिलं जातं. एकत्र शेतकरी कुटुंबातील सदस्यांना आपापल्या जमिनीचा हिस्सा स्पष्ट होण्यासाठी जमिनीचे हिस्से वाटप मोजणी करणे आवश्यक असते. आता राज्य सरकारनेही शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जमिनीचे हिस्से वाटप मोजणी आता केवळ दोनशे रुपयात होणार आहे. या निर्णयामुळे शेतीची तसेच जमिनीची मोजणी आणि हिस्से वाटप आता कमी खर्चात होणार आहे. ही संपूर्ण बातमी काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. या निर्णयाचे महत्त्व समजून घेण्यासाठी आपण पहिले पाहूयात की जमिनीचे हिस्से वाटप मोजणी म्हणजे नेमकं काय. जेव्हा एकत्र कुटुंबात जमीन असते आणि त्या जमिनीचे वाटप करायचे असते तेव्हा प्रत्येकाला आपापला हिस्सा किती आहे हे स्पष्टपणे माहीत असणे गरजेचे आहे. यासाठी अधिकृत मोजणी करावी लागते, ज्यामध्ये जमिनीचे नकाशे तयार केले जातात, सीमा निश्चित केले जातात आणि प्रत्येकाच्या हिस्स्याचे अधिकृत दस्तऐवज तयार केले जातात. हे दस्तऐवज भविष्यात जमीन खरेदी विक्री करताना किंवा कोणत्याही कायदेशीर प्रकरणात अत्यंत उपयोगी ठरतात. आता बोलूयात या नवीन निर्णयाच्या तपशिलांबद्दल. पूर्वी जमीन हिस्से वाटप मोजणीसाठी प्रति हिस्स्यासाठी एक हजार ते चार हजार रुपयांपर्यंत शुल्क आकारले जायचे. म्हणजे जर एका कुटुंबात चार भाऊ आहेत आणि त्यांना आपापला हिस्सा काढायचा आहे तर त्यांना चार हजार ते सोळा हजार रुपयांपर्यंत पैसे मोजावे लागायचे. हा खर्च अनेक शेतकरी कुटुंबासाठी फार मोठा होता. पण आता संपूर्ण कुटुंबाच्या जमिनीची हिस्से वाटप मोजणी, नकाशे आणि सर्व अधिकृत दस्तऐवज फक्त दोनशे रुपयात मिळणार आहेत. राज्यातील जमिनींच्या मोजणी संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अधिकृत मोजणी अहवाल दिला जाणार आहे. जमीन मोजणीचे तीन प्रकार आहेत. एक, साधी मोजणी. साधी जमिनीची मोजणी करण्याकरता साधारणतः सहा महिने लागतात. यासाठी सरकारला हजार रुपये जमीन मोजणी शुल्क भरावे लागते. दुसरी आहे तातडीची मोजणी. आपल्या जमिनीची मोजणी तातडीने करण्यासाठी ही तीन महिन्यांची असलेली जमिनीची मोजणी प्रक्रिया आहे. यासाठी जमीन मालकाला किंवा शेतकऱ्याला सरकारला दोन हजार रुपये मोजणी शुल्क भरावे लागते. आणि तिसरी जी आहे ती अतितातडीची मोजणी. यात दोन महिन्याच्या कालावधीत जमिनीची मोजणी केली जाते. यासाठी मोजणी शुल्क तीन हजार रुपये आहे. पण आता हिस्से वाटप मोजणीसाठी फक्त दोनशे रुपये आकारले जाणार आहेत, जे खरोखरच एक क्रांतिकारक निर्णय आहे. जमिनीची मोजणी प्रक्रिया आता ऑनलाईन. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करता येणार आहे. तुम्हाला कार्यालयात खेटा मारण्याची गरजच नाही. घर बसल्या भूमी अभिलेखा संकेतस्थळावरती जाऊन नोंदणी करा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, ऑनलाईन शुल्क भरा आणि अर्ज सबमिट करा. इतके सोपे. आता तुम्ही एका क्लिकवरती जमीन मोजणीसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, तुमचं मत काय? हा निर्णय शेतकऱ्यांसाठी पुरेसा ठरेल का, की अजून काही सुधारणा अपेक्षित आहे? तुमचा जमीन मोजणीसाठी काही अनुभव आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.